पुण्यातील विशेष न्यायालयाकडून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणात 11 वर्षांनी आपला निकाल जाहीर केलाय. या प्रकरणात एकूण 5 आरोपी होते. त्यापैकी सचिन अंदुरे, शरद कळसकर यांना दोषी मानून विशेष न्यायाधीश यांनी जन्मठेप सुनावली आहे. तसेच 5 लाखांचा दंडही ठोठावण्यात आलाय. तर इतर 3 आरोपी डॉक्टर वीरेंद्र सिंग तावडे, संजीव पुनाळेकर आणि विक्रम भावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. डॉक्टर तावडे याचा या गुन्ह्यात हेतू दिसून आलेला नाही, तसेच त्यावर संशय घेण्यासारखी परिस्थिती आहे. मात्र त्यांच्या विरोधात गुन्हा सिद्ध करण्यात पोलीस आणि सरकार पक्ष अपयशी ठरला आहे. तर भावे आणि पुनावळेकर यांच्या विरोधात देखील सक्षम पुरावे सादर करण्यात पोलिसांना यश आलेलं नाही. त्यामुळे या तीनही आरोपींची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात येत आहे, असे विशेष न्यायाधीशांनी निकालात म्हटलंय.
आज नरेंद्र दाभोळकर मर्डर केसमध्ये जो निकाल आलेला आहे, 20 ऑगस्ट 2013 रोजी जो डॉक्टर दाभोळकर यांचा मर्डर झाला, ज्याच्यामध्ये एकूण 5 आरोपींना केसला पूर्ण सामोरे जावं लागलं. त्या 5 आरोपींपैकी आरोपी क्रमांक 1 वीरेंद्र तावडे यांच्यावर कटकारस्थान करण्याचा आरोप होता, त्यांना निर्दोष मुक्त केलं न्यायालयाने. त्यानंतर आरोपी ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांच्यावर आरोप होता की त्यांनी आरोपीला शस्त्र नष्ट करण्याचा सल्ला दिला, यांना सुद्धा आज न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. त्यानंतर विक्रम भावे यांना सुद्धा न्यायालयाने निर्दोष मुक्त केलं. असं सगळं असताना आरोपी क्रमांक 2 आणि 3 शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना 302 आणि 34 खाली दोषी व्यक्त करत न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा दिली आणि 5 लाख प्रत्येकी दंडाची सुद्धा शिक्षा केलेली आहे. दंड न भरल्यास 1 वर्षाची आणखी एक कारावास होईल असा आज आदेश झालेला आहे.
सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी गोळीबार केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या विरोधातील सक्षम पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले. त्या आधारे दोघांना शिक्षा सुनावण्यात येत आहे, असे न्यायाधीश जाधव यांनी निकालात नमूद केले. आरोपी क्रमांक 1 वीरेंद्र तावडे यांच्यावर कट कारस्थान रचल्याचा आरोप होता, त्यांना निर्दोष सोडले आहे. आरोपी संजीव पुनाळेकर यांनी मारेकऱ्यांना शस्त्र नष्ट करण्याचा सल्ला दिला होता, त्यांनाही निर्दोष मुक्त केलं आहे. विक्रम भावे यांनाही निर्दोष मुक्त केलं आहे. आरोपी क्रमांक 2 आणि 3 अनुक्रमे शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना भारतीय दंडविधान कलम 302 आणि 34 खाली दोषी ठरवलं गेले. त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली असून 5 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. दंड न भरल्यास 1 वर्षांच्या कारावासाची शिक्षा आणखी वाढणार आहे, अशी माहिती सरकारी वकिलांनी दिली आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराजवळील महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर 20 ऑगस्ट 2013 रोजी सकाळी 7:15च्या सुमारास पिस्तुलातून गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. सकाळी 7:15च्या सुमारास मोटारसायकलवरून आलेल्या दोघांनी त्यांना थांबवले आणि अगदी जवळून पिस्तुलाच्या गोळ्या त्यांच्यावर झाडल्या. डॉक्टर दाभोलकर यांच्या हत्येचे वृत्त समजताच महाराष्ट्रासह देशातही खळबळ उडाली. पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांना मोठा धक्का बसला. पुरोगामी महाराष्ट्रात अशा प्रकारे एखाद्या विचारवंताची हत्या होते हे वास्तव कित्येकांना अस्वस्थ करणारं ठरलं. डॉक्टर दाभोलकर हत्या प्रकरणाचा तपास पुणे शहर पोलिसांसह सुरुवातीला दहशतवाद विरोधी पथकाने केला. त्यानंतर केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे तपास सोपवण्यात आला. डॉक्टर दाभोलकर हत्या प्रकरणात सनातन संस्थेशी संबंधित डॉक्टर वीरेंद्रसिंग तावडे, सचिन अंदुरे, शरद कळसकर, विक्रम भावे आणि ॲडव्होकेट संजीव पुनाळेकर यांना अटक करण्यात आली. त्यांच्या विरुद्ध पुण्यातील विशेष न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. डॉक्टर तावडेला पनवेलमधील सनातन संस्थेच्या आश्रमातून अटक करण्यात आली. विक्रम भावे याने डॉक्टर दाभोलकर यांच्या हत्येपूर्वी घटनास्थळाची पाहणी केल्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. ॲडव्होकेट पुनाळेकर यांनी डॉक्टर दाभोलकर यांच्यावर गोळ्या झाडणारे आरोपी सचिन अंदुरे, शरद कळसकर यांना पिस्तूल खाडीत फेकून नष्ट करण्याचा सल्ला दिला होता, असे आरोपपत्रामध्ये नमूद करण्यात आले.